चक्षुः सूर्यः अजायत. यजुर्वेदातील हे परम सत्य आहे. म्हणजे आपल्या डोळ्यांना दृष्टी देणारा आणि जगाला प्रकाश देणारा तो सूर्य केवळ एक ग्रह नाही, तो आपल्या आत्म्याचा आत्मा आहे, ऊर्जेचा अविनाशी स्रोत आहे आणि अखिल ब्रह्मांडाच्या चेतनेचा मूळ आधार आहे. कल्पना करा, जेव्हा हे तेजोमय रूप क्षणभरासाठी झाकोळले जाते, तेव्हा केवळ बाह्य जगातच नाही, तर आपल्या सूक्ष्म देहात आणि समग्र चेतनेत नेमके काय बदल घडत असतील. अशाच एका अत्यंत गूढ तरीही परमपवित्र खगोलीय पर्वाबद्दल, 17 फेब्रुवारी 2026 रोजीच्या सूर्यग्रहणाबद्दल आज आपण सखोल चर्चा करणार आहोत. हे केवळ एक दृश्य नसून आत्ममंथनाची आणि आंतरिक परिवर्तनाची एक महान संधी आहे. सूर्य आत्मा जगतस्थस्तुशस्य हे वचन सूर्यदेवाचे महत्त्व स्पष्ट करते. म्हणजे सूर्य हे स्थावर आणि जंगम अशा या संपूर्ण जगाचा आत्मा आहे. जेव्हा हा जगाचा आत्मा काही काळासाठी झाकोळला जातो, तेव्हा निसर्गात आणि आपल्या सूक्ष्म शरीरात मोठे बदल होतात. आपल्या प्राचीन ऋषीमुनींनी, ज्योतिषशास्त्राने, वेद, उपनिषदांनी आणि धर्मग्रंथांनी या बदलांचा सखोल अभ्यास करून ग्रहणाचे आध्यात्मिक आणि मानसिक परिणाम सांगितले आहेत. त्यांची दूरदृष्टी किती खोल होती हे आपल्याला यातून कळते. तुम्हाला प्रश्न पडला असेल की सूर्य आणि चंद्र यांसारख्या तेजस्वी ग्रहांना कोणी ग्रासू शकतं का? यामागे एक अत्यंत प्रसिद्ध पौराणिक कथा आहे, जी समुद्रमंथनाशी जोडलेली आहे. एकदा देव आणि दानवांनी अमृतप्राप्तीसाठी समुद्रमंथन केले. जेव्हा अमृतकलश प्रकट झाला, तेव्हा भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून ते देवांना वाटायला सुरुवात केली. परंतु स्वरभानू नावाच्या एका दानवाने कपट करून देवाचे रूप घेतले आणि अमृत प्राशन करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा सूर्य आणि चंद्राने त्याला ओळखले आणि भगवान विष्णूंना तात्काळ सांगितले. विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्राने त्या दानवाचे शिर धडापासून वेगळे केले. पण तोपर्यंत त्याने अमृत प्राशन केल्यामुळे त्याचे शिर आणि धड अमर झाले. तेव्हापासून त्या शिराच्या भागाला राहू आणि धडाच्या भागाला केतू या नावाने ओळखले जाते. राहू आणि केतू हे दोन्ही छायाग्रह सूर्य आणि चंद्राचे शत्रू बनले. म्हणूनच जेव्हा कधी सूर्य आणि चंद्र एका विशिष्ट अंशावर राहू केतूच्या कक्षेत येतात, तेव्हा ते त्यांना ग्रासण्याचा प्रयत्न करतात, ज्याला आपण ग्रहण म्हणतो. ही कथा केवळ एक गोष्ट नाही, तर आपल्या जीवनातील अंधार आणि प्रकाश यांच्यातील संघर्षाचे, माया आणि सत्याच्या द्वंद्वाचे प्रतीक आहे. खगोलशास्त्रीयदृष्ट्या सूर्यग्रहण म्हणजे चंद्र, सूर्य आणि पृथ्वी एका रेषेत येतात आणि चंद्राची सावली पृथ्वीवर पडते, ज्यामुळे सूर्य काही काळासाठी दिसेनासा होतो. ही एक अत्यंत अचूक आणि विस्मयकारक ब्रह्मांडीय घटना आहे. सूर्यग्रहण प्रामुख्याने तीन प्रकारचे असते. पहिले म्हणजे खग्रास सूर्यग्रहण, जेव्हा चंद्र सूर्याला पूर्णपणे झाकून टाकतो आणि पृथ्वीवर अंधार पडतो. दुसरे खंडग्रास सूर्यग्रहण, जेव्हा चंद्र सूर्याचा एक भाग अंशतः झाकतो. आणि तिसरे कंकणाकृती सूर्यग्रहण, जेव्हा चंद्र सूर्याच्या अगदी मध्यभागी येतो, पण तो सूर्याला पूर्णपणे झाकू शकत नाही. चंद्राच्या अवतीभोवती सूर्याची बाहेरील कडा एखाद्या तेजस्वी अंगठीसारखी किंवा बांगडीसारखी चमकताना दिसते. यालाच रिंग ऑफ फायर असेही म्हणतात. 17 फेब्रुवारी 2026 रोजी होणारे सूर्यग्रहण हे कंकणाकृती सूर्यग्रहण असेल. भारतीय वेळेनुसार हे ग्रहण दुपारी 3 वाजून 26 मिनिटांनी सुरू होईल आणि सायंकाळी 7 वाजून 57 मिनिटांनी संपेल. एकूणच दुपारी 3:26 ते सायंकाळी 7:57 पर्यंत हा अद्भुत काळ असेल. या कंकणाकृती आकाराचा नजारा सायंकाळी 5 वाजून 12 मिनिटांनी दिसायला सुरू होईल आणि 5 वाजून 42 मिनिटांनी तो समाप्त होईल.
हे ग्रहण प्रामुख्याने दक्षिण आफ्रिका, अंटार्क्टिका आणि दक्षिण अमेरिकेच्या काही भागांत दिसणार आहे. अर्जेंटिना, चिली, झिम्बाब्वे, नामिबिया आणि मॉरिशससारख्या देशांमध्ये रिंग ऑफ फायरचा अद्भुत नजारा पाहायला मिळेल. आता अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, भारतात हे ग्रहण दिसणार नाही. ज्योतिषशास्त्र आणि धर्मशास्त्रानुसार ग्रहणाचे सूतक आणि त्याचे नियम केवळ त्या ठिकाणी लागू होतात जिथे ग्रहण प्रत्यक्ष पाहिले जाते. भारतात हे ग्रहण दिसणार नसल्यामुळे आपल्यासाठी कोणतेही कडक सूतक लागू होणार नाही. म्हणजे तुम्हाला पाणी पिण्यापासून, जेवण्यापासून, झोपण्यापासून किंवा बाहेर जाण्यापासून स्वतःला रोखण्याची आवश्यकता नाही. तुम्ही तुमची सामान्य दिनचर्या अगदी निर्धास्तपणे पाळू शकता. तरीही ग्रहमान बदलत असल्याने आणि सूक्ष्म ऊर्जा स्तरावर ब्रह्मांडातील प्रत्येक घटनेचा प्रभाव असल्याने त्याचे काही आध्यात्मिक आणि ज्योतिषीय परिणाम जाणवू शकतात. कारण सूर्य हा केवळ एक ग्रह नसून तो आपल्या आत्म्याचा, पितृशक्तीचा आणि जीवनशक्तीचा कारक आहे. त्यामुळे जरी ते प्रत्यक्ष डोळ्यांनी दिसत नसले तरी सूक्ष्म स्तरावर काहीतरी घडत असते, ज्याचा अनुभव संवेदनशील व्यक्तींना येऊ शकतो. हे परिणाम जाणणे आणि त्यानुसार तयारी करणे हे आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी महत्त्वाचे आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह हे एक महत्त्वाचा खगोलीय पर्व मानले जाते. या काळात ग्रहांची ऊर्जा खूप तीव्र होते. सूर्यग्रहण हे सूर्य आणि राहू केतूच्या संयोगामुळे होते. सूर्य आत्म्याचा कारक असल्याने या काळात आत्मिक स्तरावर काहीतरी महत्त्वपूर्ण बदल घडतात. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्य कमजोर असतो किंवा राहू केतूचा प्रभाव जास्त असतो, त्यांच्यासाठी हा काळ आत्मचिंतनाचा आणि उपाययोजनांचा असतो. बृहत पाराशर होराशास्त्रांचा ग्रह हे आपल्या पूर्वजन्मीच्या कर्माचे फळ, प्रारब्ध कर्म दर्शवतात. ग्रहणासारखा काळ आपल्याला आपल्या कर्माची दिशा ठरवण्यासाठी आणि पुरुषार्थ करण्यासाठी एक संधी देतो. आपल्या प्राचीन योगशास्त्रात सांगितले आहे की मानवी शरीर हे केवळ स्थूल नसून ते ऊर्जा चक्रांनी आणि नाड्यांनी बनलेले सूक्ष्म शरीर आहे. ग्रहण काळात बाह्य सूर्याच्या ऊर्जेतील बदलांमुळे आपल्या मूलाधार चक्रापासून ते सहस्रार चक्रापर्यंतच्या ऊर्जा प्रवाहात सूक्ष्म बदल होतात. यामुळे संवेदनशील व्यक्तींना ऊर्जा पातळीत बदल किंवा मानसिक अस्वस्थता जाणवू शकते. ही वेळ आपल्या कुंडलिनी शक्तीला जागृत करण्यासाठी किंवा आंतरिक ऊर्जेवर कार्य करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. म्हणून या काळात आपल्या आंतरिक ऊर्जेवर लक्ष केंद्रित करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आधुनिक मानसशास्त्रात आपण मानसिक डिटॉक्स करतो, म्हणजेच शरीर आणि मन स्वच्छ करतो. ग्रहणाचा काळ हा आपल्या जीवनाचा एक प्रकारचा आध्यात्मिक डिटॉक्स आहे. ज्याप्रमाणे सूर्यग्रहण आपल्या बाह्य प्रकाशाला काही काळासाठी झाकते, त्याचप्रमाणे आपण आपल्या आंतरिक जगातील नकारात्मकता, भीती आणि चिंता यांना बाजूला सारून आत्मिक शुद्धीकरणाकडे लक्ष दिले पाहिजे. शांतता राखणे, निसर्गाशी एकरूप होण्याचा प्रयत्न करणे आणि सकारात्मक विचार करणे हे आपल्या मानसिक आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. या काळात आपण आपल्या मनातील कचरा साफ करून नवीन सकारात्मक ऊर्जा भरू शकतो. जरी हे ग्रहण भारतातून दिसणार नसले तरी एक धार्मिक मार्गदर्शक म्हणून मी तुम्हाला या काळात काही आध्यात्मिक सराव करण्याची शिफारस करतो. हा काळ ईश्वरी नामस्मरणासाठी आणि ध्यानासाठी अत्यंत शुभ असतो. या काळात केलेली साधना अनेक पटींनी अधिक फलदायी होते असे सांगितले जाते. तुम्ही गायत्री मंत्राचा जप करू शकता, जो बुद्धी आणि तेजासाठी अत्यंत प्रभावी आहे, किंवा महामृत्युंजय मंत्र, जो आरोग्य आणि दीर्घायुष्य देतो. याशिवाय सूर्यमंत्र ओम घृणी सूर्याय नमः किंवा आपल्या कुलदेवतेच्या मंत्राचा जप करा. जपाने मन शांत होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. विशेषतः आदित्य हृदय स्तोत्रा सूर्याला समर्पित असल्यामुळे या काळात ते अत्यंत प्रभावी ठरते. या स्तोत्राचं पठण केल्याने आत्मविश्वास वाढतो आणि सर्व अडथळे दूर होतात.
जप करताना तुळशीची माळ वापरणे अधिक उत्तम मानले जाते, कारण तुळशीमध्ये सात्विक ऊर्जा असते. नामजप करताना शांत बसून डोळे मिटून आपल्या इष्टदेवतेचे किंवा सूर्याचे ध्यान करा. आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा आणि प्रत्येक श्वासासोबत मंत्राचा जप करा. यामुळे मन एकाग्र होते आणि आंतरिक शांती मिळते. या काळात भगवद्गीता किंवा अन्य कोणत्याही धार्मिक ग्रंथाचे पठण करा. यामुळे तुम्हाला जीवनातील गहन अर्थ आणि उद्देश समजण्यास मदत होईल. आपल्या जीवनातील उद्देशावर चिंतन करा. स्वतःला प्रश्न विचारा की मी कोण आहे, माझे ध्येय काय आहे आणि मी ते कसे प्राप्त करू शकेन. जरी सूतक नसलं तरी मानसिक आणि शारीरिक शुद्धीसाठी या काळात मन शांत आणि पवित्र ठेवा. अनावश्यक वादविवाद टाळा आणि सकारात्मक विचारांना प्राधान्य द्या. ही वेळ आत्मपरीक्षणाची आहे, वाद घालण्याची नाही. गरोदर महिलांनी ग्रहणाबद्दल कोणतीही अनावश्यक भीती बाळगू नये, कारण भारतात ग्रहण दिसत नसल्याने त्याचे कोणतेही विपरीत परिणाम बाळावर होत नाहीत. ही केवळ एक चुकीची समजूत आहे. तथापि परंपरेनुसार या काळात गरोदर महिलांनी बाहेर जाणे टाळावे, धारदार वस्तूंचा वापर करू नये आणि मानसिक शांतीसाठी नामस्मरण करावे असा सल्ला दिला जातो. हा सल्ला भीतीपोटी नसून ग्रहण काळात होणाऱ्या सूक्ष्म ऊर्जा बदलांपासून स्वतःचे आणि बाळाचे रक्षण करण्यासाठी, मन शांत ठेवण्यासाठी एक प्रेमळ उपाय आहे. यामुळे त्यांना मानसिक समाधान मिळते आणि गर्भालाही शांत वातावरण मिळते. बालक, वृद्ध आणि आजारी व्यक्तींनी कोणतेही कडक नियम पाळण्याची आवश्यकता नाही. ग्रहण संपल्यानंतर काही गोष्टी अवश्य कराव्यात, ज्या आपल्या परंपरेत अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. पहिली गोष्ट म्हणजे स्नान. ग्रहण संपल्यानंतर शुद्ध पाण्याने स्नान करावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि मन व शरीर शुद्ध होते असे मानले जाते. तुम्ही तुमच्या स्नानगृहात गंगाजल किंवा पवित्र तीर्थाचे पाणी मिसळून स्नान करू शकता. यामुळे तुम्हाला ताजेतवाने आणि हलके वाटेल. ग्रहण काळात आणि नंतर केलेले दान अनेक पटींनी अधिक फलदायी ठरते. दान हे निस्वार्थ भावाने आणि आपल्या क्षमतेनुसार असावे. तुम्ही धान्यदान करू शकता, जसे की गहू, तांदूळ, डाळी. हे गरजूंना अन्न पुरवते आणि पुण्य वाढवते. याशिवाय वस्त्रदान म्हणजे गरजू लोकांना नवीन कपडे दान करणे आणि गोड वस्तू जसे की गूळ, साखर किंवा मिठाई दान करू शकता. यामुळे तुमच्या जीवनात गोडवा येतो आणि सकारात्मकता वाढते. दान हे केवळ वस्तू देणे नाही, तर ते आपल्या मनाची विशालता दर्शवते. विशेषतः सूर्याशी संबंधित वस्तू दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामध्ये गहू, गूळ, तांब्याची भांडी आणि लाल वस्त्र यांचा समावेश आहे. ज्यांच्या कुंडलीत सूर्य कमजोर असतो किंवा ग्रहण दोष असतो, त्यांच्यासाठी हे दान विशेष फलदायी ठरते. यामुळे सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनातील अडथळे दूर होतात. ज्योतिषाचा सल्ला घेऊन माणिक रत्न दान करू शकता, पण दान अधिक महत्त्वाचे आहे. दान हे केवळ दोष निवारण करत नाही, तर ते आपल्याला आंतरिक शांती आणि समाधानही देते. ग्रहणानंतर देवघरातील मूर्तींवर गंगाजल किंवा शुद्ध पाणी शिंपडावे. यामुळे मूर्ती आणि देवघर शुद्ध होते असे मानले जाते आणि घरातही सर्वत्र गंगाजल शिंपडून शुद्धीकरण करावे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. हे आपल्या घराला एक पवित्र आणि शांत वातावरण प्रदान करते.
देवालय आणि घराचे शुद्धीकरण करणे हे आपल्या मानसिक आणि आध्यात्मिक आरोग्यासाठीही महत्त्वाचे आहे. यामुळे आपले मन प्रसन्न राहते आणि घरात शांती नांदते. ज्यांना पितृदोष आहे किंवा ज्यांना पितरांसाठी काही करायचे आहे, त्यांनी ग्रहण काळात किंवा नंतर तर्पण, श्राद्ध किंवा पितृशांतीचे विधी योग्य ब्राह्मणांच्या मार्गदर्शनाखाली करावेत, कारण सूर्य हा पितृशक्तीचाही कारक आहे. या काळात केलेले पितृकार्य पूर्वजांना शांती देते आणि पितृदोष कमी करण्यास मदत करते. हे आपल्याला आपल्या मुळांशी जोडून ठेवते आणि आपल्या कुटुंबात सुख शांती आणते. हा एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा संस्कार आहे, जो आपल्याला आपल्या पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी देतो. बंधूंनो आणि भगिनींनो, 17 फेब्रुवारी 2026 रोजीचे सूर्यग्रहण भारतात दिसणार नसले तरी या निमित्ताने आपल्याला आपल्या सनातन आध्यात्मिक परंपरा, ज्योतिषशास्त्राचे गूढ आणि आपल्या कर्माचे महत्त्व समजून घेण्याची एक अमूल्य संधी मिळाली आहे. ग्रहण हे केवळ भीतीचे कारण नाही, तर ते एक पर्व आहे, आत्मविश्लेषणाचे, साधनेचे आणि सकारात्मक परिवर्तनाचे. या काळात केलेली छोटीशी उपासनाही आपल्या जीवनात मोठे सकारात्मक बदल घडवून आणू शकते. म्हणून या संधीकडे भयाने नव्हे, तर श्रद्धेने आणि भावनेने आत्मोद्धारासाठी पहा. तर चला, या ग्रहणाच्या निमित्तानं आपण आपल्या आंतरिक सूर्याला अधिक तेजस्वी बनवण्याचा संकल्प करूया. आपल्या मनातले अज्ञान, नकारात्मकता आणि भीती दूर करून ज्ञान, प्रेम आणि शांतीच्या प्रकाशाने आपले जीवन उजळून टाकूया. हा काळ भयाने नव्हे, तर श्रद्धेने आणि भावनेने आत्मोद्धारासाठी वापरा. जेव्हा आपण आपल्या आंतरिक प्रकाशाला जागृत करतो, तेव्हा बाह्य जगही अधिक सुंदर आणि सकारात्मक दिसू लागते. हाच खरा आध्यात्मिक प्रवास आहे. याच सदिच्छेसह तुमच्या जीवनात सूर्यदेवाचा तेजोमय प्रकाश कायम राहो हीच प्रार्थना. शुभम भवतु. तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती सदैव नांदो. प्रत्येक दिवस एक नवीन संधी घेऊन येतो, त्याचा पुरेपूर उपयोग करा आणि उत्साहाने जगा. ओम नमः शिवाय. अज्ञानाचा अंधार दूर करा, कारण ज्ञान हेच सत्य आहे. ज्याप्रमाणे सूर्यप्रकाश अंधार दूर करतो, त्याचप्रमाणे आत्मिक ज्ञान आपल्या मनातील सर्व संभ्रम आणि भीती दूर करते. स्वतःला ओळखणे हेच जीवनाचे खरे उद्दिष्ट आहे. हा आत्मसाक्षात्काराचा मार्ग आहे, ज्यावर चालल्याने आपल्याला खरी शांती मिळते. महाभारतातील एक महत्त्वाचं सूत्र आहे, नहि कश्चित क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत कार्यते ह्यवशः कर्म सर्वः प्रकृतिजैर्गुणैः. याचा अर्थ, कोणताही मनुष्य एका क्षणाकरिताही कर्म केल्यावाचून राहू शकत नाही, कारण सर्वजण प्रकृतीपासून उत्पन्न झालेल्या गुणांनी परवश होऊन कर्म करतात. ग्रहण असो वा नसो, जीवनाचे चक्र अविरत चालू राहते. या काळातही आपल्याला आपले कर्तव्य पार पाडत राहायचे आहे, सकारात्मक राहायचे आहे आणि आंतरिक प्रगतीसाठी प्रयत्न करत राहायचे आहे. हेच कालाचे चक्र आणि आपल्या अस्तित्वाचे सत्य आहे. ओम नमः.